आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला panhala तालुक्यातील विद्यामंदिर खोतवाडीमध्ये आषाढी एकादशीच्या निमित्तानं पारंपरिक वारकरी दिंडीचं आयोजन केलं होतं. शाळेतील विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचारी पारंपरिक वेशभूषेत सजून हातात टाळ, मृदुंग आणि भगवा ध्वज घेऊन मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात दिंडीमध्ये सहभागी झाले होते. शाळेच्या आवारातून निघालेल्या दिंडीनं गावातील प्रमुख रस्त्यांवरून हरिनामाचा जयघोष केला. आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला panhala तालुक्यातील खोतवाडीमधील प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांनी दिंडी सोहळ्याचं आयोजन केलं होतं. दिंडीमध्ये भजन, कीर्तन, अभंग गायन करण्यात आलं. विद्यार्थी आणि शिक्षकांनी एकत्र येऊन विविध संतांच्या अभंगांचं गायन केलं. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशात संतांच्या वेशभूषेत सहभागी होऊन वारीच्या परंपरेबद्दल माहिती दिली. या दिंडीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना वारकरी संप्रदाय, त्यांची परंपरा आणि त्यामागील आध्यात्मिक संदेश देण्यात आला. शाळेनं वारकरी दिंडीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना श्रद्धा, भक्ती आणि एकता यांचं महत्त्व पटवून दिलं. वारकरी दिंडीनं सर्वांमध्ये उत्साह निर्माण केला आणि भक्तिमय वातावरणात शाळा आणि गावाचा परिसर रंगला होता. यावेळी मुख्याध्यापिका महानंदा पाटील, पुष्पा पाटील, सरदार शेवाळे, प्रवीण गुरव, किरण शिंदे तसंच विद्यार्थी सहभागी झाले होते.